हो अं, जा ना आज मार्केटमध्ये, आज आलू गिलो आणून द्या ना मला. हा आता उन्हाळा चालू झाला, आता थोडेसे कसे आहे, आता पापड गिपड आलूचे चिप्स विप्स बनवून घेतो म्हणतो. हा तर सुरुवात आता आलूचे चिप्स पासून करतो, तर जा ना आणून देता काय मला? हा दहा किलो, अं, दहा किंवा पंधरा किलो घेऊन या, तेवढे लागते आपल्याला वर्षभरात. हा पाच सहा किलोचे तर आपले उन्हाळभरातच खतम होऊन जाते आणि बाकी पाहिजे मग आपल्याला वर्षभर, तर आणून द्या ना आलूचा एखादा कट्टा गिट्टा.
हं, झाले का आता तुमच्या बायकाचे उन्हाळ्याचे कामं चालू? हा उन्हाळ्याचे कामं झाले वाटते चालू आता. आता रिकाम पण लागला काय सगळ्याले? हा चिप्स बनवू द्या, पापड बनवू द्या, हे बनवू द्या, ते बनवू द्या, झालं वाटते चालू आता तुमचं.
मग खावायला पाहिजे ना. हा वर्षभर चिप्स पापड खावायला पाहिजे, तर मग आता बनवा नाही लागणार काय? आता बनवून चिप्स आणि पापड तवा कुठं खाले भेटन आपल्याला? हा नाही ते एवढे बनवाले किती किती घेते पैसे? हा कोणाजवळून जर बनवून मागितले तर किती पैसे जाते याच्यात? मग याच्यातच पैशाचा नासोडा करता काय? हा आता घरी आहे, रिकाम पण आहे, उन्हाळा आहे, करून घ्या कामं. हा बनवून घ्या लागते चिप्स पापड जे जे आहे ते ते शेवड्या आहे, कुरवड्या आहे, हे आहे ते आहे. हा कसं आम्ही चार पाच बाया मिळून बसतो, संग मंग बनवू लागतो मस्त एकीमेकीले. हा तर टाइमपास येऊन जाते आणि काम येऊन जाते फटाफट. हप्त्याभरात तर आमचे सगळे कामं होऊन जाते. सरगुंडे झाले, शेवड्या आहे, चिप्स पापड, हा पापडात ते साबुदाण्याचे पापड, रव्याचे पापड, हा मग पाहिजे संग मग.
तर आलू किती पाहिजे मग तुले? हा किती किलोचे बनवतो म्हणतो?
आलो आता मागच्या वर्षी आपण अं, पाच किलोचे चिप्स बनवले होते, तर पाच किलोचे चिप्स तर आपले उन्हाळभरातच खतम होऊन गेले, पावसाळाही नाही लागला. हा कमी पडले होते, तर मी म्हणतो ह्या वर्षी मस्त पंधरा किलोचे चिप्स बनवून घेऊ. हा पंधरा किलोचे चिप्स बनवून घेऊ, तर घेऊन या मग तुम्ही पंधरा किलो आलू, मस्त सावटे सुवटे बनव बनव करून ठेवून देऊ.
बापा बापा पंधरा किलो का वर्षभर काय चिप्सच खात बसशील काय? अजून बाकीचंही राहते ना, कुरुळ्या आहे, पापडं आहे, शेवड्या आहे, हा ते सरगुंडे आहे, ते बी तर आहे मग.
तर तेही बनवून टाकू. हा दरवर्षी कसं आपण बनवतो, उली उली बनवतो आणि ते कमी पडून जाते. हा दिवाळीपर्यंत पुरत नाही बरोबर, त्याच्यानं म्हटलं मस्त सावटं सुवटं बनव, पोटभर खा, मस्त मन भरेपर्यंत खाऊ मस्त वर्षभर. हा मागच्या वर्षी आता सगळंच कमी पडलं होतं, आता या वर्षी सगळं जास्त जास्तच बनवू आपण.
आणि वड्या टाकतो ना, हा त्या वड्या टाकतो ना दहीच्या, त्या वड्याची भाजी किती मस्त लागते. हा आता मागच्या वर्षी त्या वड्या टाकल्या त्या लवकरच संपून गेल्या त्या, तर बाहेरून आणल्या होत्या एक दिवस आपण किराणा दुकानातून विकत, तर काही मजा नाही आली पण त्या वड्यामध्ये. तर वड्या बनव थोड्याशा लवकर मस्त, आज बनव नाही तर उद्या बनव थोड्याशा.
हा ना या वर्षी बनवा लागेल ना वड्या थोड्याशा सावट्या सुट्या. मागच्या वर्षी काय काय एका किलोच्या वड्या बनवल्या होत्या, लवकरच संपून गेल्या होत्या. हा अजून हे पाहुणे घेऊन येते शहरातले, तर त्याला द्यावं लागते थोडंसं. हा त्याच्या इकडे कुठं ब- भेटते त्याला बनवाले, नाव नवारीचं राहते, त्याला जास्त आवडते. हा तर त्याच्यासाठी दे द्यावं लागते, म्हणून ह्या वर्षी थोडेसे सावट्या सुट्या बनवू म्हणतो. हा मस्त चांगल्या तीन चार किलोच्या बनवायच्या आहे, तर मी सगळं सामान सुमान तुम्हाला लिहून देतो, अं, घेऊन ये जा मग एक काय ना. दहा दहा डाव थोडं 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 आणत बसल्यापेक्षा एक काय ना लिहून देतो तुम्हाला. हा एक काय ना लिहून दिलं तर वस्तू येऊन जाते टायमावर, सगळं बरोबर होते, घेऊन ये जा मग.
तर तसं करतो ना मग. एक काय ना काय आहे तुझ्या कुरुड्या पापडं हा अजून हे डाळी फाळीचं सगळं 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 सामान लिहून देतो एक काय ना. हा जे काही होते तेवढं तेवढं घेऊन येतो मग एक काय ना. हा एक काय ना मस्त घेऊन आलं का स्वस्तही पडते. दहा दहा हे राहिलं आणि ते राहिलं असं केल्यापेक्षा एक काय ना काय आहे ते लिहून घेजो. हा घेऊन आणून देईन मी तुला किती ना काय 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 पाहिजे तर.
अं, ठीक आहे ना, तसंच करतो. एका ना काय काय लागते ते सगळं लिहून देतो तुम्हाला. हा पण सध्याच्या आता मला आलू आणून द्या ना. हा आता पंधरा किलो आलू पाहिजे होते मला, तर आणून देता काय आज आता बाजारातून? हा
अं, पंधरा किलोचे पाहिजे म्हणता काय तुले? हा पंधरा किलोचे तर एक काम कर ना, चिल्लर चिल्लरमध्ये जर घेतले तर महागच पडते. हा चार पाच रुपये किलो मग जास्त पडते. तर तुम्ही ज्या दोन तीन जणी बाया आहे ज्याले ज्याले किती किती पाहिजे विचारून घे. हा तसं मग एका ना तसं पन्नास पन्नास किलोचे कट्टे घेऊन येतो मी. हा समजा आता तुम्ही चार पाच जणी असाल ना, चार पाच जणी मिळून जर या प्रत्येकी प- दहा दहा किलो जर बनवत असाल तर एखादा पन्नास किलोचा कट्टा घेणं पुरते. हा मग त्याचं घरी दहा दहा किलोचं वजन करून वाटता येते एकामेकाने. हा स्वस्त्यात पडते मग होलसेलच्या भावात, बाजाराच्या का- जे लिलाव होते तिथूनच भेटून जाते मग. तर विचारून घे मग तू सगळ्याला विचारपूस करून घे ना कोणाला किती किती लागते तर तसा घेऊन येतो मग मी एका ना.
अहो आयडिया गिडिया तर चांगली आहे. अं, एक काय जर घेतले तर ठोक भावात चांगला भावात म्हणजे कमी पैशात भेटून जाईल. हा कसे किलो मागं चार पाच चार पाच रुपये वाढले तर किती वाचते आपले पैसे. हा तसे पन्नास साठ रुपये वाचून जाते ना. तर तसंच करतो मी आता, यायला भेटतो, यायला फोन लावतो. हा आणि यायला विचारतो कोणाकोणाला किती किती पाहिजे, त्या त्या हिशोबानं घेऊन घ्या लागेल मग, आहे का नाही? एकाच ठिकाणी मस्त मग केलं वजन, ज्याले ज्याले किती किती पाहिजे त्या हिशोबानं दिले मग आपापले पैसे. हा आणि कमी भावात भेटून जाते. थांबून जा मग, मी फोन लावतो आणि सांगतो मग तुम्हाला.
हो हो तसं कर मग, विचारून घे सगळ्याले कोणाला किती लागते काय लागते आणि पाय मग कसं काय तर सांगतो मग मला, मी घेऊन येतो मग.
पाहून घेवा. सुमित्राबाईचा तर अजून स्वयंपाकच वाचा आहे, कामधंदेच वाचा वाटते हिचे. हा आम्हाला सांगितलं आता आठ साडेआठ वाजताचा टाइम आणि तेच वेळ लावून राहिली. हा आम्हाला वाटलं झाला असेल बा आतापर्यंत तुझे कामधंदे, मस्त बसून गेलो असतो म्हटलं आपण चिप्स चिप्स बनवाले. सकाळ वकाळ बसलो असतो तर लवकर होऊन गेले असते कामधंदे, दुपारी मस्त आरामही करणं झाला असता आपला.
अव शोभाबाई वेळच होऊन गेला बटे आज. हा तुम्हालाच मी सांगितलं का बा आज आता लवकर आपण कामं चालू करून टाकू. हा आपले चिप्स फिप्स आज दिवसभरात बनवून गेले पाहिजे म्हटलं तिघी जणीचे. हा आणि मलाच वेळ होऊन राहिला बटे. हा आता कोण आता जमतं मी एक कांदे आणि मिरच्याच चिरून राहिली होती स्वयंपाकाले. हा आता स्वयंपाक नाश्ताही व्हायचाच आहे आमचा, तुम्ही येऊ नाही गेल्या.
आता सुमित्राबाई आता त्या आठ वाजताचा टाइम दिला, आठ वाजता आलो बापा आम्ही. आम्हाला काम येतं तर ते व्हायचं आहे म्हणून. अं, एक काम कर मग आता करून घे तू पहिले तुझे कामधंदे, स्वयंपाक पाणी जे काही आहे ते. मग एक डाव बसलो आपण का बसलो मग अकरा वाजतापासून.
अं, ठीक आहे ना. आणि पण हवं आपले आलूच तर आणायचे आहे हो. हा आलूच आणायचे आहे ना आपले. हा मी त्याच्यासाठी आता तुम्हालाच फोन लावणार होती. हा त्याच्याच त्याच्याच गोष्टी करून राहिलो आम्ही मगांपासून. हा आता हे काय म्हणे दिनेशचे बाबा म्हणे आता जर तुम्ही तीन चार जणी असाल म्हणे दहा पंधरा दहा पंधरा किलो जर बनवत असाल तर एका ना पन्नास किलोचा कट्टा घेऊन घ्या म्हणे. हा एका ना पन्नास किलोचा कट्टा भेटला तर तो स्वस्तात पडते, तोच मग डायरेक्ट वाटून घ्यायचा. आणि कसा किलो मागे चार पाच चार पाच रुपये वाचले आपले, पन्नास साठ सत्तर रुपये वाचून जाते ना. तर म्हणून मी तुला त्याच्यासाठी फोन लावणार होती आता का बा कसं करतं मग, मग चिल्लरच्या भावात आणतं का डायरेक्ट ठोक भावात आणतं म्हटलं. हा पन्नास किलोचा कट्टा घेऊन घेऊ, ज्याला जेवढे जेवढे लागले तेवढे तेवढे घेत जाऊ मस्त. हा किलो किलोच्या भावानं मोजून घेऊ, पैसाही वाचून जाते आपला थोडासा.
अं, हे वाली आयडिया तर चांगली आहे व. हा हे वाली तर मस्त आयडिया आहे. हा मस्त पैसे वाचते आपले कसे, पन्नास साठ पन्नास साठ वाचले तर तेवढेच लय आहे. तर अजून तसंच कर ना मग, एक काम कर, पन्नास किलोचा कट्टा घेऊन घे. हा आणि तीन चार जणी मिळून आपण घेऊन घेऊ, ज्याला जेवढा जेवढा लागला तेवढा तेवढा. पण हो एवढे मोठे चिप्स बनवायचे काय पन्नास किलोचे? हा एवढे लागते कोणाले? कोणी चार किलोचे, कोणी पाच किलोचे, तर कोणी दोन किलोचे असे बनवते. हा मग ए- एवढे मोठे चिप्स, हा एवढे मोठे मग कोण कोण घेईन? नाही तर तो एवढाचा एवढा पन्नास किलोचा कट्टा एका घेऊन येऊ आणि मग शिल्लक गिल्लक राहिले का वाया जाईन ना मग. हा मग काय करशील त्या आलूचं?
नाही राहत ना हो, नाही राहत ना शिल्लक. हा असा कसा शिल्लक राहते? पंधरा किलोचे तर मीच बनवतो. हा आता मागच्या वर्षी मी पाच किलोचे बनवले होते तर उन्हाळभरातच संपून गेले. आता कसं आहे पाहुणे घेऊन येत राहते. हा आता शहरातले पाहुणे घेऊन येते, त्याला कुठं बा हे असं घ- घरगुती बनवलेलं विकत अं, घरगुती बनवलेलं भेटते. हा आणि त्याच्या इथं बनवताही नाही येत आणि तेवढ्या ड्युटी पाण्यावाल्या माणसाला टाईमही नाही राहत ना. हा म्हणून मी काय म्हणतो मस्त पंधरा किलोचे बनवून घेतो मी. पोरगिरी येते, जवाई गिवाई येते, हा अजून पोरं गिरं कुठं इकडे तिकडे घुमा फिरायला गेले, हा तर दिले त्याच्या डब्यावर पाहुणे घेऊन आले, दिले थोडेसे नाव नवारीचे, हा पाव पाव भर. म्हणून म्हणतो ह्या वर्षी जरासे सावटे सुवटे बनवून ठेवतो मी. हा म्हणजे कसं आहे मस्त पुरले पाहिजे वर्षभर, आता बाद दोन तीन महिन्यात खतम होऊन जाते आणि बस झालं.
नाही का काय व, आता माहीतच तर महिन्याभरात तर त्यानं एक किलो तर खतम करून टाकले ते मागच्या वेळेस. हा मी बनवून घेतो लेकाले पंधरा किलोचे, मग काय राहिले? हा पंधरा आणि पंधरा तीस तर आमच्या दोघीतच गेले. बाकी तुम्ही तीन चार जणी आहे, तीन चार जणी मिळून वीस किलो खतम करून टाकजा. हा मग होऊन जाते बा. हा आता तीस किलो आता तुम्ही दोघीच बनवून राहिल्या पंधरा पंधरा किलोचे, मग आता तीन चार जणी आम्ही बनवतो, कोणी पाच, कोणी सात, तर कोणी दोन, तर कोणी तीन. हा ज्याला जेवढं लागेल तेवढं.
अं, बरं एक काम करा मग, अं, तुम्ही घेऊन या हो. हा घेऊन या बरं तुम्ही एक पन्नास किलोचा कट्टा, हा घेऊन या एक बाजारातून.
अं, बरं बरं ठीक आहे ना, घेऊन येतो ना मी कट्टा.
आणि तुम्ही या मग अकरा साडे अकरा वाजेपर्यंत. हा तोपर्यंत स्वयंपाक स्वयंपाक होऊन जाते माया आणि आलू येऊन जाते, मग मस्त बनवणं चालू करू आपण.
हा हा तसं करू, बनवून टाकू लेकाले मस्त दिवसभरात आज. चला मग मित्रांनो, सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही चिप्स बनवले का नाही बनवले आणि किती किलोचे बनवले कमेंटमध्ये नक्की सांगा.